महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Metro Raigad च्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
च्या हद्दीमध्ये पाहुरपाडा गाव आहे आणि त्या गावामध्ये एक आपण या ठिकाणी जे बसलेलो आहे, एक नेचर is Alibag resort नावाचं रिसॉर्ट आहे. त्या ठिकाणी मिळालेल्या माहितीच्या आधारावर काल म्हणजे 22 तारखेला पोलीस निरीक्षक साळे आणि त्यांच्या टीमनी या ठिकाणी रेड केली. त्यांना मिळालेल्या माहितीच्या आधारावर या ठिकाणी त्यांना एक लाईव्ह कॉल सेंटर चालू असल्याचं मिळालं की ज्यामध्ये अनेक तरुण जे आहेत ते संगणकावरती बसलेले आहेत, त्यांच्या कानाला हेडफोन लागलेला आहे आणि ते कॉल सेंटरमध्ये जशा पद्धतीनं कॉल्स करतात आणि ते तशा पद्धतीनं लाईव्ह कॉल चालू होते. यामध्ये जेव्हा या लोकांना ताब्यात घेतला आणि त्यांच्याकडून प्राथमिक माहिती घेण्याचा प्रयत्न केला तेव्हा असं लक्षात आलं की हे कॉल सेंटर यासाठी बनलेलं आहे की हे लोक अमेरिकेमध्ये काही मेडिसिन्स किंवा काही वस्तू अशा आहेत किंवा विशेषतः मेडिसिन्स आहेत की जे प्रॉपर प्रिस्क्राईब केल्याशिवाय मिळत नाहीत आणि मग हे लोक ह्याच्यावरती ऑनलाईन हे मेडिसिन्स विदाऊट प्रिस्क्रिप्शन अवेलेबल म्हणून याच्यावरती ऑनलाईन त्यांचे लिंक किंवा हे उपलब्ध असतात आणि तिकडून यांना का यांनी तिकडे अवेलेबल आहे आणि त्यांनी त्यांच्यावरती मग त्यांनी हे सांगतात की ते इतकी इतकी किंमत आहे आणि ते जे पैसे जे आहेत तर तिकडे ॲपलचे किंवा ॲमेझॉन असे वेगवेगळ्या कंपन्यांचे गिफ्ट कार्ड्स असतात. म्हणजे ते थोडक्यात तुम्ही असं म्हणा की नंतर ते पैसे रिडीम करता येतात. मग ते जे गिफ्ट कार्ड्स असतात आणि ते जे कोड असतात, मग ते त्या पैशाच्या ह्याच्याप्रमाणे ते गिफ्ट कार्ड यांना शेअर करतात आणि याप्रमाणे मग ते काय की अकाउंटमध्ये जे त्यांचे ठरलेल्या अकाउंटमध्ये ते पैसे वर्ग होतात. मग ते पैसे अगदी काही $100 असतील, $200 असतील, म्हणजे जसं वॉटेवर त्यांनी जेवढं ऑर्डर केलेलं असेल त्याप्रमाणे. मग ते पैसे ते ऑर्डर केल्यानंतर मग ह्यांनी काय की हा परत त्या कस्टमरला त्याला रिप्लायच देत नाही. मी त्याला तो काय की त्यांनी वस्तू ऑर्डर केली पण त्याला ती मिळतच नाही. आता यांनी काय की याला पैसे तर आता हे मिळालेले आहेत, हे डॉलरच्या रूपाने आहे आणि आता हे आहे. तर यांची मध्ये एक अजून एक हे आहे, एक एजन्सी आहे की जे त्यांना ते पैसे जे आहेत ते डॉलर हवालाच्या माध्यमातून त्यांना इकडे हा जो चालवणार आहे याला ते प्राप्त होत असतात आणि ते एक त्याला तो घेत असतो. तर साधारणतः आपल्याला यामध्ये टोटल 31 संगणक मिळाले, 31 हेडफोन, 31 कीबोर्ड्स, 15 माऊस इन्व्हर्टर, त्यानंतर पूर्ण जे त्यांचं सेटअप आहे, जे फर्निचर आहे ते आहे, 5 चारचाकी गाड्या आहेत, एक मोटरसायकल आहे, वायफाय युनिट, 55 मोबाईल आणि एकूण 33 लोक आपल्याला त्यामध्ये मिळून आले. 32 प्लस 1 ना, 32 पुरुष आणि एक महिला असे 33 लोक लाईव्ह हे सेंटर चालवत होते. प्रथमदर्शनी आपल्याला आता तुम्हाला सांगितलं याप्रमाणे ते काम करत होते. आणि तर यामध्ये हे जे आहेत हे मॅक्सिमम जे आहेत हे कॉल रिसिव्हर आणि म्हणजे काय की पुढे जे म्हणजे ॲक्च्युअल जे आहेत रिसिव्हर्स आहेत ते आहेत. मध्ये हे जे सगळे काही इलेक्ट्रॉनिक सामान आम्हाला मिळालेलं आहे ते आपण फोरेन्सिक लॅबोरेटरीला आपण तपासणीसाठी पाठवणार आहोत आणि मग त्याच्यामध्ये आपल्याला प्रॉपर खुलासा होईल की नेमका किती अमाऊंटचे जे आहे यांनी चिटिंग किंवा हे लोकांना फसवणूक केलेलं आहे. ती अमाऊंट म्हणजे कितीही जास्त असू शकते, पण एक्झॅक्ट आपल्याला ती कारण काय की जेव्हा आपल्याला FSLच्या ह्याच्यातूनच आपल्याला ती ओपन होईल. आणि आता आपण या लोकांच्या आपल्याकडे जे मोबाईल्स आपण आता जप्त केलेले आहेत तर त्या आधारावरती आपल्याला काय त्याचा अंदाजा येऊ शकतो. तर तो आता तपासाचा भाग आहे आणि तो मोठा तपास आहे. म्हणजे इतके 33 लोक, त्यांचे 55 मोबाईल्स, हा इतका सगळा डेटा आहे. तर हे अशा प्रकारच्या काही केसेस यापूर्वी मुंबई आणि ठाण्याला पण झालेल्या आहेत आणि त्याच्यातून याच गोष्टी समोर आलेल्या आहेत. अशा पद्धतीनं आपल्याकडं इथं आता हे मिळून आलेलं आहे. आता पुढचा जो तपास आहे तो अलिबाग पोलीस स्टेशन करेल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.